दिनांक 3 व 4 नोव्हेंबर 2025 रोजी तालुका कृषी अधिकारी कार्यालय किनवट व माहूर येथे नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प टप्पा 2 अंतर्गत निवड केलेल्या गावामधील कृषीताई यांना प्रकल्प अंमलबजावणीमध्ये त्यांची भूमिका व जबाबदाऱ्या, हवामान अनुकूल तंत्रज्ञान प्रकल्पाची ओळख व उद्देश अवगत होण्याकरिता उपविभागीय कृषी अधिकारी किनवट खाली एक दिवसीय अनिवासी कृषीताई प्रशिक्षण आयोजित करण्यात आले. या प्रशिक्षणात प्रवीण प्रशिक्षक डॉक्टर अशोक सावंत, यशोदा पुणे व प्रवीण प्रशिक्षक अंकुश गुंजर, बीडीओ जालना आणि तांत्रिक प्रशिक्षक JS गीते यांनी कृषीताईंना मार्गदर्शन केले. या प्रशिक्षणास उपविभागीय कृषी अधिकारी कार्यालयातील प्रकल्प सहाय्यक VD Sarod व माजी प्रकल्प सहाय्यक KM Sidam, मंडळ कृषी अधिकारी मामिडवार एलपलवाड, उपकृषी अधिकारी BD Jadhav, सहाय्यक कृषी अधिकारी दांडेगावकर, मुपकलवार, निळकंठवार, खुपसे, शेवाळे, राजूरकर, वर्षा पाटील, सारिका कंदारे, गावातील अधिकारी, कर्मचारी तसेच किनवट तालुक्यातील कृषीताई उपस्थित होते.
डीबीटी योजनेवर जर क्लिक केलं तर ह्याच्यामध्ये दोन योजना आलेल्या आहेत, एक महाडीबीटी आणि एक नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प टप्पा 2. तर ह्याच्यामध्ये जर आपण क्लिक केलं तर ह्याच्यामध्ये काय कागदपत्र लागतात हे सगळं डिटेल दिलेलं आहे, म्हणजे काय काय लागते काय काय नाही. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये तीन बाबी आहेत, एक म्हणजे मृदसंधारण आणि जलसंधारणाचे कामं, आणि दुसरी आहे कृषी व्यवसाय घटक, आणि तिसरं आहे वैयक्तिक. तर आपल्याला जास्त करून प्रचार कुठं करायचा आहे? वैयक्तिक. वैयक्तिकला क्लिक केल्याच्या नंतर हे पूर्ण योजना येतात, डिटेल टोटल योजना येतात त्याच्यात.
परंतु मग त्याच तालुक्यातल्या काही भागामध्ये पाणीच नाही, त्यांना पाणीच नाही, बरोबर आहे का? असं पण आहे. तर जिथं पाणी नसेल त्या ठिकाणी त्या पाण्याच्या उपलब्धतेवर आणि जमिनीचा कसा पोत आहे याच्यावर अवलंबून आपल्याला पिकं लावले पाहिजेत. त्याच्यासाठी तुमची माती परीक्षण केलं पाहिजे. त्या मातीचं परीक्षण केल्यानंतर मग ते कृषी तज्ज्ञ जे असतील, कृषीमध्ये तज्ज्ञ जे असतील आपल्या कृषी विभागाचे, त्यांच्याकडून सल्ला घेतला पाहिजे की कोणकोणत्या पिकाला आमची माती सुटेबल आहे.
Indiasamay पर मजीद दिलचस्प प्रोग्राम्स देखने के लिए लाइक कीजिए हमारा फेसबुक पेज @IndiaSamay17 और सब्सक्राइब कीजिए हमारे यूट्यूब चैनल India समय को।